सगळी शांतता पसरली. आणि त्याने प्रल्हादजीला विचारलं की अरे भगवान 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 करताय, बता तेरा भगवान कैसा है. सांगितलं, दडीच तडी काष्टी पाषाणी माझा परमात्मा ओतप्रोत भरला. समोर लाकडाचा खांब होता. म्हटले, या खांबात तुझा देव आहे का? म्हटले, जी, इथेही माझा ईश्वर आहे. धावत जाऊन त्याने खांबावरती
खांबावरी लात मारिली दुजने, खांबावरी लात मारिली दुजने.
खांबावरी लात मारिली दुजने, खांबावरी लात मारिली दुजने.
नारायण प्रगटले,
नारायण प्रगटले.
खांबावरी लात मारिली दुजने.
खांबावरी लात मारिली दुर्जने.
ज्यावेळेला भगवान परमात्मा खांबातून प्रगट झाले, हिरण्यकश्यपानं ज्या पद्धतीनं वरदान मागितलं होतं त्याच पद्धतीनं ओढत त्याला गुरुकुलाच्या उंबरठापर्यंत नेलं, मांडीवरती घेतलं. त्याने वरदान मागितलं होतं, शस्त्र नको, अस्त्र नको. भगवंताने नखांचा वापर केला आणि त्याचं उदर विदीर्ण केलं. नरसिंह.
नारायण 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 नारायण
नारायण नारायण नारायण.
यांना मांडीवर बसवायचं.
नारायण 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 नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण.
शाबास.
नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण नारायण.
नारायण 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 नारायण.
शाबास.
नारायण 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 नारायण.